कोडोलीमध्ये यशस्वी फाउंडेशन आयोजित दख्खन शॉर्ट फिल्म फेस्टिवल मोठ्या उत्साहात पार पडले. कोडोली भागात तसेच पन्हाळा, शाहूवाडी, शिराळा, हातकणंगले या भागात प्रथमच यशस्वी फाउंडेशन आयोजित दख्खन महोत्सव 2025मध्ये महाराष्ट्रात प्रथमच खुल्या मैदानामध्ये दख्खन शॉर्ट फिल्म फेस्टिवलचे आयोजन केले. या कार्यक्रमाचे उद्घाटन व दीपप्रज्वलन माननीय डॉक्टर जयंत प्रदीप पाटील, सेक्रेटरी, श्री यशवंत शिक्षण प्रसारक मंडळ कोडोली व माननीय सौ विनीता जयंत पाटील, अध्यक्षा, यशस्वी फाउंडेशन कोडोली यांनी केले. यावेळी डॉक्टर जयंत पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करून कलाकारांना प्रोत्साहन दिले. दख्खन शॉर्ट फिल्म फेस्टिवलला शुभेच्छाही दिल्या. ही संकल्पना व या शॉर्ट फिल्म फेस्टिवलची रूपरेषा माननीय आबा मदने डिझाईन यांनी केली. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित माननीय श्री सुशांत अशोक पाटील, ज्युरी, लेखक, दिग्दर्शक, माननीय श्री अजय मधुकर जाधव, लेखक, दिग्दर्शक, माननीय श्री मार्शल माणिक गवळी, मॉडेल, अभिनेता, दिग्दर्शक हे होते. या कार्यक्रमाला ग्रामीण भागातील लोकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवली. या कार्यक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील कलाकारांना आपली कला सादर करण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध व्हावे या उद्देशाने यशस्वी फाउंडेशन कोडोली यांनी दख्खन महोत्सवमध्ये दख्खन शॉर्ट फिल्म फेस्टिवल महाराष्ट्रात प्रथमच खुल्या मैदानात भरवण्यात आले. या दख्खन शॉर्ट फिल्म फेस्टिवलमध्ये एकूण 50हून अधिक फिल्म्सनी सहभाग घेतला होता. त्यातून ज्युरी श्री सुशांत अशोक पाटील सर यांनी सर्वोत्तम 9 शॉर्ट फिल्म दाखवण्यासाठी निवडल्या. या फिल्म प्रेक्षकांसाठी एक मेजवानीच होती, कारण प्रत्येक फिल्म वेगवेगळ्या सामाजिक प्रश्नावर भाष्य करणाऱ्या होत्या. या फेस्टिवलचा निकाल अनुक्रमे पुढील प्रमाणे आहे. प्रथम क्रमांक शाहिस्त्या, द्वितीय क्रमांक मिरग व तृतीय क्रमांक आधाशी या शॉर्ट फिल्मने पटकावला. तर वैयक्तिक विभागात शाहिस्ते या शॉर्ट फिल्मला एकूण 4 पुरस्कार मिळाले. अनुक्रमे best director, best child artist, best art director, best script. Mirag या शॉर्ट फिल्मला एकूण 2 पुरस्कार मिळाले, ते म्हणजे बेस्ट सिनेमॅटोग्राफर आणि बेस्ट DI colourist मिळाला. तर आधाशी शॉर्ट फिल्मला एकूण 3 पुरस्कार मिळाले. यामध्ये best editor, best music director, best poster design. तर सर्वोत्कृष्ट अभिनेता शरद जाधव, फिल्म शाळा सुटली, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री अमृता धोंगडे, फिल्म इमेज यांनी पुरस्कार पटकावला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अरुण पाटील यांनी केले, तर प्रस्तावना अभिनेता दिग्दर्शक श्री शंकर शिवाजी कांबळे sir, director, Deccan short film festival यांनी केले. विजेत्या शॉर्ट फिल्मला यशस्वी फाउंडेशनच्या अध्यक्षा माननीय सौ विनीता जयंत पाटील मॅडम यांच्या हस्ते बक्षीस प्रदान करण्यात आले व शेवटी कार्यक्रमाचे आभार मंदार परसणीकर यांनी मानले.